स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं एक नवं धोरण निश्चित केल्याचं कळतंय. स्थानिक पातळीवर भाजप वगळता कुणाशीही युती होऊ शकते. पालिका आणि झेडपी निवडणुकांसाठी ajit pawar आणि एकनाथ शिंदेशीही युतीचा पर्याय खुला असल्याचं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वरिष्ठ सूत्रांनी सांगितलंय. तसंच युतीबाबतचे सर्व अधिकार हे स्थानिक पातळीवरील नेत्यांना सोपवले जाणार आहेत. मविआतल्या घटक पक्ष पालिका झेडपी निवडणुका एकत्र लढवायला फारसे इच्छुक नसल्याची सूत्रांकडून माहिती आहे आणि त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं ही भूमिका घेतल्याचं समजतंय.
पवार साहेबांच्या बाबतीत भाजपाकडे पवार साहेब जातात, त्यांच्याबद्दल चांगले बोलतात, भाजपाचे नेत्यांचं गुणगान गातात, कौतुक करतात, अशा पद्धतीनं पवार साहेबांच्यावर अनेक आरोप केले जातात. पण मी ठासून सांगितलं होतं पूर्वी, आता सांगतो की पवार साहेब हे तत्वाला बांधील आहेत, पवार साहेब हे आयडिओलॉजीशी बांधील आहेत, पवार साहेब हे भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही समाज विघातक राजकारणाला कधीही पाठिंबा देणार नाहीत. त्यामुळं त्यांनी केलेलं विधान अत्यंत महत्त्वाचं आहे की भाजपा सोडून आम्ही कोणाशीही युती करू, याच्यामधून बोध हा राजसाहेबांनी घ्यावा असं मला वाटतं.